नमस्कार मित्रांनो, तुम्ही कसे आहात? तुम्ही चांगले असाल अशी मी आशा करतो आणि आजच्या आपल्या नवीन ब्लॉगला आपण सुरुवात करूया. तर आत्ताच मी जस्ट कामावून आलो आहे घरी आणि आता पाहतोय तर आमची आरोही, आमची कन्या इथे झोपलेली आहे. हे बघा, अगदी पांघरून झोपलेली आहे. तिला सकाळी बरोबर 8 वाजता इथे पलीकडे जवळ स्कूल आहे, धीरज इंटरनॅशनल स्कूल, तर त्या ठिकाणी तिला ड्रॉप केलं आणि तिला दुपारी आणायला तिचे काका गेले होते. तर 2:30 वाजता तिला तिची स्कूल सुटते आणि घरी पोचते 3 वाजता. म्हणजे जेवण करून ती दुपारी 3-3:30ला झोपते. तर आत्ता ह्या टायमाला उठते जवळपास 5:30-6 वाजता वगैरे. हे बघा, अजून पण ती झोपलेलीच आहे. आणि इथे आहे आरोहीची मम्मी, तर त्यांना बरं नाही आहे. त्यांच्या आईने ह्या ठिकाणी खरं अजून एक 15 दिवस तरी राहायला पाहिजे होतं, परंतु त्याही त्यांच्याकडे गावाला पण त्यांचे बरेच काही इश्यू आहेत, त्यामुळे ते लवकरच इथून निघून गेल्या. तर सध्याला पावसाळा चालू आहे. पावसाळा चालू असल्यामुळे उन्हाचं दर्शन अजिबात होत नाही. जवळपास हे बघा, वातावरणात खूप गारवा आहे, थंडी जास्त आहे आणि त्याच्यामुळे कधी आजारी पडल्याची गॅरंटी नाही आहे. तसं मी 2 वेळेस आजारी पडलो होतो. हे बघा, ह्या ठिकाणी आरोहीच्या मम्मीने या ठिकाणी कपडे धुवून वाळत घातलेले आहेत. हे बघा असे कपडे. तर अशा प्रकारे कपडे वाळत घालावे लागतात. जर आमचं टेरेस पाहिलं तर टेरेसवरती सर्व काही सोलर केलेलं आहे, पूर्ण सोलर आहे. त्याच्यामुळे टेरेसवर कुठलं चान्स नाही आहे हे कपडे वरती वाळत घालण्यासाठी. तर अशाच कंडिशनला येथेच कपडे वाळत घालावे लागतात. दुसरं असं आहे की आता तुम्ही म्हणाल की मग आता हे कपडे सुकणार कधी, कसं? तर हे कपडे दुपारी 12 वाजता धुतलेले आहेत. किती वाजता? दुपारी 12 वाजता आरोहीच्या मम्मीने दुपारी 12 वाजता हे कपडे धुतलेले आहेत.
12 वाजता. संध्याकाळी
तर अजूनही कपडे ओलेच आहेत. बाहेर तेवढी हवा येत नाही, कारण पावसाची रिमझिम रिमझिम किंवा रिपरिप चालू आहे, त्याच्यामुळे जास्त वेगाची हवा येत नाहीये.
फॅन खाली. पावसाळ्यात कमीच कपडे.
हां, तर तुम्हाला देखील माहीत असेलच की ह्या पावसाळ्यात शक्यतो कपडे लवकर सुकत नाहीत.
फॅन खाली.
तर आता दुसरं असं आहे, आता हे कपडे सुकणार कसे? तर आता उद्या आम्हाला परत सकाळी कपडे घालायला लागतात. तर आता हेच कपडे काय करणार का?
स्टँडवर टाकणार कपडे.
हेच कपडे स्टँडला, म्हणजे आतमध्ये जे बेडरूम आपलं आहे, तर ह्या बेडरूममध्ये हे बघा, इथे आपलं हे बेडरूम आहे.
स्टँडवर फॅन खाली टाकणार.
आता लाईट लावूया.
हे बघा, हे आपलं बेडरूम आहे आणि इथे स्टँड ठेवायचं कपड्यांचं आणि कपडे त्याच्यावरती ठेवायचे आणि वरतून आपला हा फॅन चालू करायचा. हा फॅन चालू केला की जवळपास रात्रभर सकाळपर्यंत कपडे चांगले सुकतात, जवळपास 8 तास. तर असं हे आपलं सिटीमधलं जीवन आहे. तुम्हाला नक्कीच प्रश्न पडला असेल किंवा मला देखील प्रश्न ताबडतोब पडलाच की इथल्यापेक्षा आपल्या गावाकडचं जीवन चांगलं नव्हतं का? तर नक्की 100% जीवन चांगलं गावाकडचंच आहे. या ठिकाणी फक्त जगण्याचं एक माध्यम आहे सिटी शहर. तर आपले आईवडील या ठिकाणी जे आले होते तेव्हा खालचा नजारा बघा, खाली बघा कशा प्रकारे आहे. तर आपले आईवडील 70-75च्या म्हणजे दुष्काळाच्या काळामध्ये या सिटीमध्ये आले, काम धंदा रोजगार यासाठी. पण त्याचबरोबर या ठिकाणी सिटीमध्ये शहरामध्ये शिक्षणाची सोय पण झाली. मुले या ठिकाणी शिकू लागली आणि शिक्षणामुळे मुले हुशार झाली. या ठिकाणी कामाचे भरपूर संधी वगैरे शहरामध्ये असतात. तर हा एक मोठा फायदा झाला. परंतु आहे की शहरामध्ये हवामान तितकंसं चांगलं नसतं आपल्या खेडेगावच्या मानाने. खेडेगावाचं हवामान अतिशय चांगलं असतं, उत्तम असतं. जर खेडेगावात प्रॉपर जीवन जगलं तर त्या ठिकाणचे लोक जवळपास 90, 100, 100पर्यंत लोक सहजपणे जगतात. परंतु त्या मानाने सिटीमध्ये लोक अजिबात जीवन जगत नाही. तर ते कसं, तर आताच कोरोनाच्या कालखंडामध्ये आमच्या नातेवाईकापैकी जवळपास 5 ते 6 लोक जेमतेम 50-55 ह्या वयाचे असतील, तर त्या लोकांचा मृत्यू झालेला आहे किडनी विकाराने. असे जास्तीत जास्त किडनी विकाराने जवळपास 5-6 लोक गेले. जेव्हा कोरोनाची लस दिली त्याच्यानंतर ह्या घटना घडल्या. तसेच सिटीमध्ये शक्यतो करून इथलं हवामान, खाणंपिणं किंवा बऱ्याच गोष्टीचा इफेक्ट होतो. इथं जे आपलं अन्न आहे, म्हणजे अन्न किंवा भाजीपाला आहे, ते भेसळ अशा बऱ्याच गोष्टी आहेत. त्याच्यामुळे साहजिकच आहे की आयुर्मान हे कमी होतं. त्या ठिकाणी शहरामध्ये जे ऑक्सिजन आहे शुद्ध, तर ते मिळत नाही आहे. त्याचाही इफेक्ट बॉडीवर आपल्या होतोय आणि आपलं आयुर्मान घटतं. अशा काही गोष्टी आहेत. तर थोडक्यामध्ये काय की आता नाईलाज जर इथे मीडियम प्रमाणामध्ये कामधंदा, पैसा पाणी जरी असला तरी आरोग्यासाठी इतकंसं हवामान शहरामध्ये योग्य नाही मित्र. पण इलाज नाही आहे, आहे त्या कंडिशनला राहावंच लागतं आपल्याला, दुसरा कुठला पर्याय नाही आहे. कारण गावाकडे हंगामी काम असतात, पूर्ण वेळ रोजगार नसल्यामुळे गावाकडच्या लोकांना इथे इथे येऊन कामधंदा करावा लागतो आणि सिटीमध्ये जगता येतं. सिटीमध्ये कुठला माणूस उपाशी मरत नाही, फक्त त्याला राहण्याची व्यवस्था होत नाही आहे, त्याला कुठेतरी रेंटच्या रूममध्ये वगैरे त्याला राहावं लागतं. तर अशा काही समस्या आहेत. तर विशेष करून आता मग तुम्हाला मी जे बोललो की आता सगळ्यात मुख्य अडचण जी होती ती म्हणजे आपली कपडे जे आपले आहेत तर ते वाळत घालणं, यासाठी जागा किंवा जागा अशी लोकेशन नाही आहे. घरामध्येच ते कपडे आपल्याला वाळत घालावे लागतात. आपण जर विचार केला तर गावाकडे आईसपैस मोठं अंगण असतं, लोकसंख्या कमी असते आणि लोकसंख्या कमी असल्यामुळे त्या ठिकाणी ऊन देखील भरपूर असतं. ऊन जर नसलं तरी हवा देखील खूप जास्त जास्त असते आणि त्या ठिकाणी आपण कपडे वाळत घालू शकतो. तर असा हा फरक आहे. रानावनात तिथे आपण फिरू शकतो मुक्तपणे, चांगल्या शुद्ध हवेमध्ये आपण त्या ठिकाणी संचार करू शकतो. तर हा फरक आहे आपला सिटी आणि आपलं हे खेडेगाव आणि सिटी यातलं हे डिफरन्स यातला. तर मित्र हो, मला प्रामुख्याने आजचा जो विषय मी घेतला तो म्हणजे कपडे वाळत घालणं हाच मोठा विषय होता. तर कपडे अस्ताव्यस्त तर आहेत पडलेले, म्हणजे कपडे लवकर सुकत नाही, याचा कोमट कोमट वास येतो. आता माझं हे रेनकोट आहे, ते शक्यतो मी ऑफिसला गेलो की त्या ठिकाणी मी वाळत घालतो, त्याच्यामुळे थोडासा कोमट वास देखील येतो. परंतु घरामध्ये जर हवा जर कोंडली किंवा जर अचानक जर लाईट जर गेली तर मग लवकर हे कपडे सुकत नाही, त्याचा खूप वास येतो. तर असं आहे. आता आरोही उठलेली आहे. Hello, how are you Aarohi? How do you feeling? Are you okay? Hi कर आरोही, हाय कर बाळा. काय झालं, काय झालं बाळा, काय झालंय? Why are you nervous? तू इतकी नाराज काय बाळा? चल फ्रेश हो लवकर आणि तू काहीतरी खाऊन घे, आपण स्टडी करूया. Okay, will do. Okay. हा, आरोहीचा सध्याला मूड नाहीये, ते आत्ता झोपेतून उठलेले आहे. त्याचा मूड येईपर्यंत थोडासा आपण दुसरं बघूया काहीतरी. तर मित्र हो, आजचा म्हणजे प्रकर्षाने मला ही जाणीव झाली की कपडे अशा प्रकारे जे वाळत आहेत आपले या ठिकाणी, ह्या गॅलरीमध्ये, ह्या बाल्कनीमध्ये, तर ह्या कसं खूप अवघड आहे हे. कारण म्हणायलाच फक्त आपण म्हणतो की 1 BHK आहे, पण त्याचे गावाकडे जे आपल्या घर आहेत ना ते राहायला कधीच नाही येणार. फक्त लाईफ इथं शेवटी कसं आहे, तिकडे पण राहण्यामध्ये धोका आहे, कुठं ना कुठं लाईफ पण धोका आहेच, रिस्क तिथे पण आहे, इथे पण आहे. ह्याच्या मानाने गावाकडे 100% वातावरण चांगलं असतं. फक्त एवढंच की त्या ठिकाणी काम धंदे जास्त नाही आहे, लोकांना काम जास्त मिळत नाही आहे. तिथे हंगामी काम असतात आणि ह्या ठिकाणी मात्र शहरामध्ये पूर्ण वेळ काम असतं. पगार, पैसा, पाणी सर्व काही मिळतो, परंतु तेवढं समाधान मिळत नाही.
कुठे गेले अरुण?
हाच यातला फरक आहे.
ए अरुण,
तर आरोही आता उठलेले आहे. सध्याला चहा पाणी पण तयार केलेलं आहे. कामावरून आल्याच्या नंतर थोडंसं जरा मी चहावर काय घेत नाही आहे शक्यतो करून, पण आता केव्हा केव्हा तर घेतो. समजा सर्दी असेल तर अद्रक वगैरे घालून हा चहा मी घेणं पसंत करतो. तर आमची आरोही बघा त्या ठिकाणी मोबाईलचा त्याला खूप वेड आहे. अक्षरशः त्याला मोबाईलचा खूप भयानक वेड आहे.
कपडे घालायचे, कपडे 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 चार्जिंग लावलेला
आरोही उठला उठ. तर
चार्जिंग.
मित्र हो, आता मिसेस रेणुका, आरोहीची मम्मी यांची तब्येत देखील आता हळूहळू पूर्ववत होत आहे, सावरत आहे, रिकवर होत आहे. थोडासा आणखी वेळ लागेल, आणखी एक महिना लागेल, तर त्या मानसिकदृष्ट्या आणि शारीरिकदृष्ट्या पण तंदुरुस्त लवकरच होतील. सध्याला आरोहीला तिचे अंकल, तिचे काका सोडतात, तर तेवढ्या एक हेल्प चांगले होते मला. आणि तब्येत आता कशी वाटते? Are you feeling well? छान वाटतं ना? तुमच्या मम्मी लवकर गेल्या गावाला. तर रेणुका यांना अपेक्षा होते की मम्मीने थोडंसं आणखी एक 15 दिवस तरी थांबायला पाहिजे होत्या, परंतु त्यांच्याही काही अडचणी आहेत, त्याच्यामुळे त्यांना पण आम्ही नाही अडवलं, तर त्यांना आम्ही जाऊ दिलं. ठीक आहे, कसं आहे <clears throat> लाईफमध्ये प्रत्येक ठिकाणी ॲडजस्टमेंट ही करावीच लागते आणि काही वेळेस कोणाचा तरी आधार घ्यावा लागतो आणि माणूस हा प्रत्येकावरती डिपेंडेबल आहेच आणि आधाराशिवाय काही गोष्टी शक्य होत नाही. पाठिंबा पाहिजे, सपोर्ट पाहिजे, माणसं पाहिजे, माणसं जोडले पाहिजेत, अशा बऱ्याच काही गोष्टी आहेत.
चहा पाहिजे ग्लास जास्त ठेवलेली
तर असं मित्रांनो, आजचा ब्लॉग आपण ह्या ठिकाणी आपण थांबूया आणि तुम्ही तुमच्या आरोग्याची काळजी घ्या.
ग्लास
गारवा आहे आणि ह्या वातावरणामध्ये सर्दी, ताप, खोकला याचबरोबर काही साथ देखील आलेले आहेत, तर तुम्ही याची काळजी घ्या.
ग्लास चहा जास्त ठेवलेली.
वाहने मात्र जपून चालवा. शहरामध्ये खूप गर्दी असते, कारण की घरीपर्यंत कोणाचंच काय खरं नसतं. आणि अशाही कंडिशनमध्ये आपण आपल्या कौटुंबिक लाईफमध्ये, कुटुंबात एक एन्जॉय निर्माण करा, आनंदी राहा. तर आपल्या या ब्लॉगला जर तुम्ही नवीन असाल तर या ब्लॉगला लाईक आणि सबस्क्राईब करा.
ओके.
तर भेटू लवकरच दुसऱ्या माहितीमध्ये. तोपर्यंत सर्वांना धन्यवाद. Thank you, bye.